नमस्कार मंडळी, मी आहे Astro Abhiraj आणि आज आपण पाहणार आहोत 21 ऑगस्ट 2025चं 12 राशी भविष्य. चला तर मग जाणून घ्यायचं आजचा दिवस तुमच्या राशीसाठी कसा राहणार आहे. मेष राशी, आज उत्साह आणि ऊर्जा तुमच्यात भरपूर असेल. कामात नवीन संधी मिळतील. प्रवासाचा योग आहे. पैशाच्या बाबतीत स्थिर राहील. शुभ रंग लाल. उपाय हनुमानाची प्रार्थना करा. वृषभ रास, घरगुती काम आणि कुटुंबाशी संबंधित विशेष महत्त्वाचे ठरतील. मित्रांकडून मदत मिळेल. खर्चात संयम ठेवा. शुभ रंग हिरवा. उपाय तुळशीला पाणी अर्पण करा. मिथुन रास, बोलण्यात गोडवा ठेवा, अन्यथा वाद होऊ शकतो. विद्यार्थी वर्गासाठी दिवस चांगला आहे. नवीन संपर्कातून फायदा होईल. शुभ रंग पिवळा. उपाय गणपतीला दुर्वा अर्पण करा. कर्क रास, भावनांवर नियंत्रण ठेवा. अचानक धनलाभ होऊ शकतो. कुटुंबासोबत वेळ घालवा. आरोग्याची थोडी काळजी घ्या. शुभ रंग पांढरा. उपाय पाण्यात थोडं दूध टाकून अर्पण करा. सिंह रास, आत्मविश्वास उंचावले. कामात प्रगती दिसेल. सामाजिक क्षेत्रात मान सन्मान वाढेल. प्रवास आनंदीदायी ठरेल. शुभ रंग केशरी. उपाय सूर्याला जल अर्पण करा. कन्या रास, कामात थोडा दीर्घायू होऊ शकतो. पैशाबाबत सावधान बाळगा. जुन्या अडचणी सुटण्याची शक्यता आहे. शुभ रंग निळा. उपाय वडाच्या झाडाला पाणी द्या. तुला राशी, नवीन लोकांशी भेट होईल. पार्टनरशी नातं अधिक मजबूत होईल. पैशामध्ये सुधारणा होईल. शुभ रंग गुलाबी. उपाय देवीला लाल फूल अर्पण करा. वृश्चिक रास, मनातील भीती बाजूला ठेवा. नोकरीत बदलायचा योग आहेत. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्या. शुभ रंग काळा. उपाय भगवान शिवाला जल अर्पण करा. धनुरास, धार्मिक कामात सहभागी व्हायला प्रवास आनंदीदायी ठरेल. विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस आहे. शुभ रंग पिवळसर. उपाय विष्णू मंत्राचा जप करा. मकर राशी, नोकरी व्यवसायातून नवीन दिशा मिळेल. कुटुंब आनंदाचे वातावरण असेल, मात्र वाद टाळा. शुभ रंग तपकिरी. उपाय भगवान गणपतीला मोदक अर्पण करा. कुंभ रास, मित्रांकडून मदत मिळेल. कामात नवीन कल्पना सुचतील. प्रवास शक्य आहे. शुभ रंग जांभळा. उपाय गरजूला अन्नदान करा. मीन राशी, मन प्रसन्न राहील. पैशाच्या बाबतीत लाभ होईल. वैवाहिक जीवन गोड होईल. शुभ रंग समृद्ध निळा. उपाय देवीला खडीसाखर नैवेद्य द्या.
मित्रांनो, ही होती आजची 12 राशीची भविष्यवाणी. तुमच्या राशीला आजचा दिवस कसा आहे ते नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्या नवीन भविष्यवाणीसोबत. तोपर्यंत नमस्कार.